शुभ सकाळ मंडळी, श्री स्वामी समर्थ. तर आज होता संडे, त्याच्यामुळे सकाळी उठल्यानंतर नाश्त्याची तयारी करत होती. तर बटाटा शिजवून घेतलेला होता आणि तो सोलायचा होता, त्याच्यामुळे सकाळी साहेबांना कामाला लावलं आणि बटाट्याची भाजी बनवायला घेतली. म्हणजे सँडविचसाठी जी भाजी लागते ती बनवायला घेतली. त्याच्यासाठी तेलामध्ये जिरे टाकले, कढीपत्ता टाकला आणि कांदा मस्त भाजून घेतला आणि त्याच्यानंतर धनेपूड, लाल तिखट, मीठ सगळं टाकून त्याच्यात बटाटे मस्त चेंगरून घेतले आणि सगळं वाफेवरती शिजवून घेतलेलं आहे. आणि मिश्रण तर रेडी झालं. त्याच्यानंतर सँडविच बनवायला घेतलं मी. तर मोस्ट ऑफ the संडेला आमचा हा एकच मेनू असतो, कारण का तो आमचा फेवरेट आहे. आणि असा इतर डेला बनवायचं म्हटलं तर त्याला टायमिंग लागतो आणि साहेबांना दुकानात पण जायचं असतं, त्याच्यामुळे मी तो इतर डेला बनवतच नाही, जास्त करून संडेलाच बनवत असते. आणि साहेबांचं फेवरेट आहे, तसंच आमच्या दोघींचं पण फेवरेट आहे. त्याच्यामुळे आम्हाला संडेला लेट उठल्यानंतर हे नाश्ता केल्यानंतर दुपारच्या जेवणाची पण गरज लागत नाही. आणि साहेबांची खुशी बघू शकताय तुम्ही. त्याच्यानंतर साहेबांना बनवून दिलं आणि दीदी आणि माझ्यासाठी टोमॅटो, कांदा आणि ढोबळी मिरची टाकूनसुद्धा आम्ही वेगळ्या टाईपचं पण सँडविच बनवलं. त्याच्यानंतर ते दीदींनासुद्धा दिलं आणि दीदी आता जाणार आहेत बाहेर. बाहेर कुठे हे तुम्हाला कळेलच. तर त्यांनी सगळा पसारा काढलेला आणि त्यांची पॅकिंग पण चालू होती. आणि हे बघू शकताय, पूर्ण कपाट दीदी आणि साहेबांच्याच कपड्याने भरलेले. आजच्यापुरतं एवढंच, भेटू नंतर, बाय.